आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष आमच्या या गावच्या प्रथम नागरिक पाटील वहिनी, ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्व प्रचार सभेनिमित्त सगळी जमलो आहोत, ते विधानसभेचे लोकप्रिय aamdar, महायुतीचे आणि शिंदे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय प्रकाशराव abitkar, ज्यांनी आत्ताच जोरदार भाषण करून सांगरुळला भाषणासाठी निघून गेले आमचे सहकारी शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी जालंधर पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचेच मार्गदर्शन आमचे खोराडे साहेब, प्राध्यापक शहाजी कांबळे, बाळासाहेब नवणे, आमच्याबरोबर बी आर पाटील, संदीप ढेकळे, अरुण जाधव, अशोकराव फराकटे, शामराव भावके, मानसिंगराव पाटील दादा, शहाजी पाटील, सरपंच कपिलेश्वर, प्रल्हाद पाटील ठिकपुर्ली, हिंदराव खोत, सुधाकर गुरु, महत्वाचं गाव, चळवळीचं गाव, माजी सैनिकाचं गाव आणि विशेष म्हणजे स्वर्गीय नामदेव बोटे आणि स्वर्गीय भरत पाटलांचं गाव. अतिशय वेगळ्या पद्धतीची ह्या गावाची जडणघडण आहे, त्याला परंपरा आहे. ह्या गावात अनेक निवडणुका, जोरदार निवडणुका होतात, प्रचारसभा होतात, पण निकालानंतर तिकटीवर एकत्र बसून चर्चा करणारी माणसं असेल तर ह्या गावातलीच. म्हणजे निवडणूक पुरतं मर्यादा ठेवणं, दुसऱ्या दिवशी तो कोण पडला कोण निवडून आला हा फार महत्वाचा नाही, लोकशाहीचा भाग म्हणून सोय करणार एवढं सुशिक्षित आणि वैचारिक गाव आहे. आमच्या लाडक्या बहिणी जमल्यात, प्रकाशराव आपल्या या भाषणाशेवटी त्यांनाही कडगाव सभा आहे, कामाचा आढावा तिने घ्यायचा आहे. विरोधकात दोन aamdar आहेत, सॉरी दोन उमेदवार आहेत, सॉरी, त्यात एक दहा वर्षे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला aamdar होते, कारखान्याचे विद्यमान चेअरमन आहेत. लाडक्या बहिणी संदर्भात आता सर बोललेच, आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख केला. आता मला प्रश्न पडला आहे व्यासपीठाच्या लोकांना, आमच्या लाडक्या बहिणी बसल्या त्यांना सांभाळायचं सोडून सख्या बहिणी आता उलटी झाल्या त्यांच्या. आणि मी ते मला वाईट वाटते ऐकून घ्या, शेवटी आमच्या बहिणी आणि सगळ्यांच्या सांभाळण्यापेक्षा घरच्या माणसं ऐकून घ्या, बहिणी आज तक्रार करायला आणि त्या आता महाविकास आघाडीबरोबर आम्ही पुढे हे करणार ते करणार सांगत असत, ते कितपत सत्य आहे हे तुम्ही आत्मचिंतन करा.
मी तुम्हाला माहिती आहे, मी जे बोलतोय ते करतोय. मी त्यांना कारखान्याला पाठिंबा दिला होता. कारखान्याला काम चांगलं आहे, आम्ही असं म्हणलो नाही, ऐकून घ्या, माझा व्यक्ती दोष का नसतोय. कारखान्याला काम चांगलं आहे, काय लोक यातले बरोबर असतील उलटे असतील ते फार महत्वाचे नाही. आणि कारखान्याला पाठिंबा दिल्यानंतर ऐकून घ्या, त्यांच्या कामाकडे बघून पाठिंबा दिला, व्यक्तीच्या मागे गेला नाही. आज प्रकाश व्यक्ती नाही आहे, एक कामाचा पाठपुरावा करणारा माणूस म्हणून त्याला मी पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, एकोणीसला मी निवडणूक लढवली अपक्ष. निश्चित प्रत्येक माणसाला अधिकार आहे, ह्या जनतेचा लोकप्रतिनिधी होण्याचा अधिकार आहे, त्याने प्रयत्न करावा, असं काही नाही. इच्छा ही लोकशाहीचा भाग आहे. पण लोकांनी मला सांगितलं, तुम्ही दुसऱ्या चांगलं काम करता, गोट्यावर हिंडता, हे हिंडता, तिकडे हिंडता, तुम्ही जरा दुसऱ्या राहिलं तर बरं होईल. तुम्ही जरा निर्णय स्वीकारला प्रकाशला. आता आमचे एक कारखाने चेअरमन मान्य आहे, ऐकून घ्या, कार्यक्षम आहेत, कारखाना चांगला चालू झालाय, मी कधी टीका करणार नाही. तिने दोन हजार दोन हजार नऊ ला दहा वर्ष आमदार होते. मित्रांनो, आपण लेखसभा मांडणं गरजेचं आहे. मी जर स्वीकारलं असेल, तिने सुद्धा कधी तिचा सभा होईल उद्या, आज सभा होती कधी उद्या होईल, परवा होईल, कधी होऊन दे. प्रकाशरावांना आपला लेखजबाब मांडावा, कामं केले दहा वर्षात ते, कारण ते चौदा आणि एकोणीसला आमदार, ते दोन हजार चार दोन नऊला, आणि दोन्ही वेळेस सत्तेतले आमदार आहेत. कारण कारण मिळतील, मी जरा सत्ता नव्हती काही नाही, दोघंही सत्तेतले आमदार आहेत. आणि तिने काय दहा वर्षात कामं केली असेल तुमच्या गावात सगळ्याच मतदारसंघात, मान्य नाही, शेवटी तुम्हाला संधी मिळाल्या. मी तुम्हाला एक सांगतो, इच्छा असणे आणि त्याला वेळ देण्यात मोठा फरक असतोय. मला सगळं पाहिजेला म्हणणं समजू शकतोय, मलाही वाटते की सगळं मिळावं. मी अनुभव सांगतो, दोन हजार दोन हजार नऊ ला ते दहा वर्ष आमदार होते, दहा वर्ष चेअरमन होते. त्या काळात त्यांनी कारखान्याला न्याय दिला. मी असं म्हणणार नाही ते न्याय दिला नाही, त्यांची आवडती विषय आहे तो. पण त्यांनी विधानसभेच्या माध्यमातून काही भागात दहा वर्ष माझ्या धाबड भागात गेले पण नाही, त्याचे मेहुणे बघत होते. ठीक आहे, काय हरकत नाही, पण ऐकून घ्या, का पण न्याय देऊ शकत नसेल तर स्वीकारणं गरजेचं आहे. ते स्वीकारणे त्यांची मानसिकता नाही. आज तुमच्या भाषेत ते उद्या, आज मला वाटतं सभा होते, उद्या येतील, परवा येतील, बऱ्याच गोष्टी मांडतात. मांडण्याची कला आहे, अनुभवी माणूस आहे तो. म्हणजे हे मान्यच करायला पाहिजे. एखाद्या बैठकीत बसल्यानंतर प्रकाशराव तुम्हाला काय जमणार नाही, तुम्ही जर सरळ मार्गे सांगते बसेल, असं केलं तसं केलं मी तसं केलं. ही निवडणूक तीन प्रकारची आहे. आमच्या महिला भगिनी तर आहेतच, त्या मतदान करणारच आहेत, त्यांना कळाले शाश्वत सरकार कोणा, एकनाथ शिंदेचं सरकार आहे, महायुती सरकार आहे, ते करतीलच. आणि तो अंडर करंट आहे जो तो मतपेटीत कळणार आहे.
दुसरं, जनशक्ती ते धनशक्ती, एकीकडे धनशक्ती आहे. मला आल्यांदा काल ह्या गावात काय काय अनेक विषय चालले आहेत आणि समजून घ्या, लोकांना माहिती आहे जेवायचं खायचं सगळं माहिती आणि कुणाला द्यायचा दणका ते पण त्यांना माहिती आहे. तर मला वाटतं तिची मला काळजी नाही. राहिलं कामाचा विकासाचा जर विचारला तर मला प्रकाश आता प्रश्न पडलाय, हे तुम्ही ते समजून सांगायचं आहे. आता तुम्ही पुढे काय करणार की तुम्ही दहा वर्षात एवढा ब्लॅक लाख भरून काढलाय तर का प्रश्न असं होते नाही की एखादा मुलगा हुशार असतोय माहितीये का, चौथीत पाचवीत असला तर आठवीत घालतात, नववीत घालतात, कारण ते लई हुशार असते, ते अभ्यासक्रम लवकर पूर्ण करतोय. आता तुम्ही एका काय वेळा ऐकून घ्या की शिल्लकच काय नाही माझ्याकडं, असं सुद्धा पाळी येण्याची शक्यता आहे. त्याला कारण सांगतो की त्यांच्याच मेहुण्याने इथे म्हणजे मी पेपरला वाचताना सांगवलंय, त्यांच्याच मेहुण्यांचे एवढ्या पडलेले आमचे मित्र आहेत, असं काही नाही. त्यांनी इथं मिटिंग घेतली होती, त्यावेळी त्यांनी एक तक्रार केली की आमचे मेहुणे दहा वर्षात एकही प्रश्न मांडला नाही, ह्या गावात त्यांनी सभा घेतलेली आहे. म्हणून मला पेपरला वाचल्याला कटिंग करून सांगवले की कुठलाही विधानसभेत त्यांनी प्रश्न मांडला नाही, काहीही मांडलं नाही. कदाचित ते किती वेळा गेले असतील ते पण मला माहित नाही, शेवटी दहा वर्ष लेखा जाऊ त्या मेहुण्याला माहित असेल आणि कोणाला माहित असेल. उलट बाजूला राष्ट्रपतीच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू म्हणून यांचा सत्कार झाला. मित्रांनो, मी तुम्हाला का सांगावलंय, तुमच्या गावाची वैचारिक पाठ वेगळी आहे. कदाचित मी कुठल्या गावात जर सांगत बसलो तर कदाचित डोक्यावरून जाईल, तो म्हणा उद्या काय मला देणार आहे तिकडे जे बघत बसेल, माफ करा, असं होऊ शकतं. पण ही तुमची वैचारिक बैठक आहे का? फार कार गाव वेगळा आहे. हे ना जर एक कोणी डोक्यावर घेतलं कुणालाही, मी असं म्हणत नाही, ते पूर्ण आजूबाजूच्या गावात सुद्धा ते पेरण्याची ताकद वाळेकरांना आहे. मी जास्त बोलणार नाही आहे, शेवटी व्यक्तिगत टीका करणं बरोबर नाही आहे. आत्मचिंतन करणं गरजेचं आहे, त्याला वेळ देणं गरजेचं आहे, त्याला कॉन्ट्रीब्युट करणं गरजेचं आहे. आणि सर्वसामान्यांची बांधिलकी त्यांनी केलेली आहे. आज मला मान्य आहे, मगाशी झाल्यानंतर जर म्हणली की माझ्या एवढा जर एकच पुढारी सोडला, बाकी काय विचार करायचं काय कारण नाही, असं जबरदस्त काम पलीकडे आहे, पण काहीही उपयोग होणार नाही. मतपट्टीचा म्हणजे त्या नेते प्रामाणिक असतील, ते मनाने नेते का आमच्याकडे आहेत. माझी एक विनंती आहे प्रकाशराव, मतदान झाल्या निकाल झाल्यानंतर मी पण तुमच्याकडे तो चोरून मग सांगायला येतील, कृपया तुम्हाला हात जोडून सांगतो, कुणी चोरून तुमच्या येणार नाही. ह्याही एवढी जनता, मतदार आणि व्यासपीठाची माणसंच तुमच्याकडे असणार असतं. लय नवीन प्रकार असतोय. म्हणजे नंतर सहा महिने चार महिने सगळं गावात असं मतदान जे झालं, मी जरा कांडोळा केला, जरा तिरकं केलं, काय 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 नाही, त्याने मारू मुटकून सगळं बघितलंय, सगळं बघितलंय, हातपाय आपटल्यात, उद्या परवा आपटणार, पण काय उपयोग होणार नाही. मी सांगतो तसं मतपेटिकेनं मतदारांना ठरवले माझा पुढचा प्रतिनिधी कोण आहे. आता सरांनी एक बोलले ते मी बोलणार नाही आहे, मला एक भीती आहे तिसऱ्यांदा आमदारांना तुम्हाला काय मिळायचे शेवटी वरती देतील त्या गोष्टी माहिती सरकार त्याविषयी मी बोलणं बरं नाही आहे. मला एक आमचं एक म्हणजे थोडंसं मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, त्यामुळे माझा लय प्रॉब्लेम होतो माईकवर गेल्यानंतर. आमच्या अंतर्गत महायुतीतले कोण स्पर्धक असतील हे यांना कुठं पाडायला येऊ नये, मला भीती वाटायली आहे. मी तुम्हाला एवढं मंत्रीपद मिळणार म्हणून सांगितलं तेव्हा मला एक काळजी आहे. माफ माफ करा, म्हणजे मी काय कुणाला शत्रू म्हणत नाही, पण बाहेर कुठं मिटिंग चालू होतील, अरा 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 प्रकाश तिसऱ्याला निवडून येतोय, तर कृपया माझी विनंती आहे त्यांचं त्यांना तिथे त्याच्यामध्ये मिळते त्यांना आणि काम काय करत्यात तो उल्लेख कृपया थोडी टाळावा. काय बाहेर आमचे त्यांचेही मित्र भरपूर आहेत पक्षात किंवा युतीत म्हणा, ती कृपया सुद्धा आपण काळजी घेऊया. आपल्याला हे परिवर्तन म्हणजे अतिशय ठाम मताने तुम्ही आघाड दिलेलं गाव आहे, चळवळीचं गाव आहे, तुम्ही काय करणार आहे मला माहिती आहे, पेटीत काय येणार आहे माहिती आहे, ती कसं वाढवायचं एवढं आमच्या सगळ्या जागृत मतदारांनी माझ्या भगिनींनी करावं एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझी दोन शब्द करतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.